जिल्हा परिषदेच्या व पंचायत समितीच्या निवडणुकींच्या प्रचाराची रणधुमाळी आता शिगेला पोचली असून बिदाल गटात भाजपचा महाविजय निश्चित मानला जात आहे. आज झालेल्या प्रचंड मोठ्या रॅली रॅलीने विरोधकांची गणिते कोलमडली आहेत. हजारोंच्या रॅलीतून बिदाल गट भाजपमय झाला. महिला व तरुणांची तुफान गर्दी, बिदाल गटात भाजपचा जोरदार झंझावात. पाणी आलं, विकास झाला. बिदालमध्ये नामदार जयकुमार गोरे यांच्या नावाचा जयघोष. बिदाल गटाच्या भाजपच्या उमेदवार अलका जगदाळे व उषा भोसले यांच्या प्रचाराचा जोरदार वादळ, विरोधकांना धक्का. बिदालमध्ये एकतर्फी निवडणुकीची चाहूल. नमस्कार, आपण पाहतात BharariVruttaseva हा यूट्यूब चॅनल. आज सकाळी बिदालमध्ये राजकीय शक्ती प्रदर्शनाची धग उसळली. भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार अलका जगदाळे आणि बिदाल गणाच्या उपे उमेदवार उषा भोसले यांच्या प्रचारासाठी बिदालमध्ये प्रचंड ऐतिहासिक आणि धडाकेबाज रॅली काढण्यात आली. हजारो महिला, पुरुष, तरुण तरुणींची उसळलेली गर्दी, हातात भाजपचे झेंडे आणि कडाडणाऱ्या विजयाच्या घोषणा यामुळे संपूर्ण बिदाल गट भाजपच्या घोषणांनी दुमदुमून गेला. भाजपचा विजय असो, अलकाताई जगदाळे आगे बढो, उषाताई भोसले यांचा विजय असो, अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. या घोषणांमुळे विरोधकांचे धाबेही दणाणले. या रॅलीत केवळ उमेदवारांचाच नाही तर माण तालुक्यात पाणी आणणाऱ्या नेतृत्वाचा म्हणजेच नामदार जयकुमार गोरे यांचाही जबरदस्त जयघोष झाला. सभेतील प्रचंड जमुदाय जनसमुदाय पाहता भाजपच्या मोठ्या आणि ऐतिहासिक विजयाची चाहूल नागरिकांनी यावेळी दिली. यानंतर झालेल्या सभेत बोलताना माजी आमदार राम सातपुते यांनी थेट शब्दात सांगितले की नामदार जयकुमार गोरे यांनी दुष्काळी माण तालुक्याला हिरवा शालू नेसवला आहे. जिथे पाणी नव्हते तिथे आज जीवन आहे. त्यांच्या कार्याचा आवाका इतका मोठा आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्यावर चार जिल्ह्यांची जबाबदारी सोपवली आहे. ते पुढे म्हणाले, मान मतदारसंघातील एकही जागा भाजपच्या हातातून जाऊ देऊ नका. जितक्या जास्त जागा निवडून येतील तेवढाच आम्हाला सोलापूरमध्ये अभिमान वाटेल. यावेळी दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन त्यांनी केले. दरम्यान बिदाल गटाचे नेते व नामदार जयकुमार गोरे यांचे विश्वासू सहकारी प्रताप भोसले आपल्या भाषणात म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जयकुमार गोरे यांच्यामुळेच माण तालुक्यात पाणी आले आहे. म्हसवडमध्ये लवकरच एम I D सीचे काम पूर्ण होत आहे, असा विश्वास त्यांनी ठाम व्यक्त केला आणि त्यांनी विरोधकांचा यावेळी आपल्या शेलक्या शब्दात समाचारही घेतला. बिदाल गटाच्या उमेदवार अलका जगदाळे आणि बिदाल गणाच्या उमेदवार उषा भोसले यांना ऐतिहासिक बहुमताने विजयी करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. दरम्यान भाजपच्या प्रचाराचे झंझावती वेगाने सुरू असून पाचवडमध्ये अनेक तरुणांनी भाजपमध्ये प्रवेश करून विरोधकांना धक्का दिला. माण व खटाव विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष सोमनाथ भोसले यांनी भाजपमध्ये सर्वांचे जाहीर स्वागत केले. पाचवड, पांगरी, वडगाव येथे कोपरा सभा, गाठीभेटींचा धुमधडाका सुरू असून बिदाल गटात आता एकतर्फी निवडणूक होणार अशी चर्चा उघडपणे रंगू लागली आहे.
पण ज्या पद्धतीने पाचवड ग्रामस्थांनी पदयात्रेसाठी जसा प्रतिसाद दिला, असंच मताच्या स्वरूपात सर्वांनी भरभरून दोन्ही उमेदवारांना मतदान करायचं आहे अशी मी विनंती करतो. आणि आज राष्ट्रवादी काँग्रेसमधून देशमुख साहेबांच्या गटातनं आज आपल्या भाजपमध्ये दोन युवा कार्यकर्त्यांचा प्रवेश भाजपमध्ये प्रवेश होत आहे. त्यांचा प्रवेश सोमनाथ भोसले यांनी द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. शिवाजी सुतार, शिवाजी सुतार पुढे येत आहे. समोर घ्या. त्याचबरोबर सुनील जगदाळे.
वडगाव मध्ये मिटिंग चालू आहे दोन्ही उमेदवाराच्या, तर ते वरल्या माळ्याच्या वाला संदर्भात तुम्ही शब्द दिलता काढतो म्हणून, तो त्यांना तेवढं फक्त सांगा. वाल हॅलो,
करूया, काय अडचण नाही, काढून देऊ अडचण.
वरल्या माळ्याचा वाल आणि ही लाईन फक्त लोणारबाची जोडून देण्यासंदर्भात सर्व बसले, तेवढं म्हणलं भाऊ बोलतील फोनवर.
सांगतो सांगतो. हो हो ठीक. हो हो, नाही नाही, करून देतो काय अडचण नाही.
चालेल, ठीक आहे,
हो हो, करून देतो.
ओके, धन्यवाद भाऊ.
हो हो.
बाबतीत मी ग्वाही देतो की प्रचंड बहुमतानं आम्ही दोन्ही उमेदवारांना या पांगरी गावातून निवडून आणू.
भाऊंचं काम पाहिलं तर जे काम होणार नाही ते ते सत्यात आणण्याचा प्रयत्न करतात.
आणि विकासाची गंगा तळागाळात गेली पाहिजे. आणि आता आता फक्त ह्यांचा संसार चालवायसाठी उमेदवार आहे, त्यांचा विकासासाठी उमेदवार नाही. तुम्हाला महत्वाचं सांगतो, आता म्हणेल मी बिदाल गावचा आहे, जयकुमार गोरे काय पाकिस्तानचा होता का? हा, याला लाज वाटायला पाहिजे होती की या गावातून ही मतं जातात, भागाचं भाग्य बदलणार आहे. आता एमआयडीसीचा प्रस्ताव तर झालेलाच आहे, केंद्राची पंच्याहत्तर टक्के ग्रँट आहे, पंचवीस टक्के राज्याची ग्रँट आहे, तो पण प्रकल्प मागे मार्गी लागणार आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे या भागाचा विकास आणि या भागाचं नंदनवन बारामतीपेक्षा तुम्हाला पाच वर्षात हा माण तालुका वेगळ्या दिशेने दिसेल, एवढी माझी ग्वाही.
मोठ्या प्रमाणामध्ये सीट्स निवडून येतील, सगळे सीट्स निवडून येतील, तितकं आम्हाला तिकडे जया भाऊंचा अभिमान वाटतो. आणि आम्ही गावागावामध्ये इकडचे उदाहरणं सांगतो. या भागाला त्या ठिकाणी हिरवा शालू नेसवायचं काम जया भाऊंनी केलंय. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती करतो, या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवा भाऊंनी आदरणीय भाऊंना चार जिल्ह्याची जबाबदारी दिलेली आहे, चार जिल्ह्याची. त्याच्यामुळं या ठिकाणी आपण सगळ्यांनी, आपण स्वतः जया भाऊ आहेत म्हणून आपण घराघरात जाऊन प्रचार करावा, कारण आमचा अख्खा जिल्हा भाऊंना सांभाळायचा आहे. या ठिकाणी धाराशिव जिल्हा असेल, सातारा जिल्हा असेल, अशा सगळ्या ठिकाणी भाऊंना जावं लागतंय.